श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांत पंधरा जानेवारीला साजरी होणार आहे. यावर्षी संक्रांत अश्वा म्हणजे घोड्यावर बसून येणार आहे. यावर्षी कोणत्या रंगाची साडी घालावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या भराव्या ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. या मकर संक्रांतीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. हातामध्ये भाला घेतलेला आहे. संक्रांत ज्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते त्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करत नाही. ज्योतिष तज्ज्ञांच्या मते ग्रहांचा राजा सूर्य चौदा जानेवारीच्या मध्यरात्री दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करणार आहे. म्हणून पंधरा जानेवारीला उदय तिथीनुसार मकर संक्रांत हा सण साजरा होणार आहे. प्रत्येक महिन्यात एक संक्रांत येत असते, पण जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तो म्हणजे जानेवारी महिना. म्हणून या महिन्यात येणाऱ्या संक्रांतीला मकर संक्रांत असे म्हटले जाते. या मकर संक्रांतीमध्ये विवाहित महिला या बांगड्या देखील भरत असतात. मग अनेक रंगीबेरंगी बांगड्या महिला भरत असतात. मग या बांगड्या का भराव्या तसेच कोणत्या रंगाच्या भराव्यात ही देखील माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. या मकर संक्रांतीचा महापुण्यकाळ पंधरा जानेवारीला सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांपासून नऊ वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. मकर संक्रांतीचं वाहन घोडा व उपवाहन सिंहीण असेल, त्यामुळे यावर्षी वेगाने काही गोष्टींमध्ये बदल देखील घडतील. यंदाची संक्रांत देशासाठी शुभ असणार आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचा पराक्रम देखील वाढणार आहे. संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केलेले असून हातात भाला घेतलेला आहे. हळदीचा टिळा लावला असून वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरता हातात तिने दुर्वा घेतलेला आहे. जातीने ब्राह्मण असून भक्षण करत आहे. सोन्याचे आभूषणे धारण केले आहेत. वार नाव घोडा आणि नक्षत्र नाव महोदरी असून उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे. नैऋत्य दिशेस ती पाहत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जिथून आली आहे तेथील लोकांना सुख मिळेल, अन्नधान्य वाढेल व महागाई नियंत्रणात येईल व इतर वस्तूंच्या किमती सामान्य राहतील. संक्रांतीच्या दिवशी आपण गरजू व्यक्तींना कपडे, नवीन भांडे, तीळ, गूळ, गाईला चारा, भूमी असे आपण दान केले पाहिजे. यामुळे जो काही अशुभ ग्रहांचा आपल्यावरती प्रभाव असतो तो कमी होण्यास मदत होत असते. या महिन्यात लाल व पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने सौभाग्य वाढते. प्रत्येक रविवारी सूर्याला चंदन मिसळून जल अर्पण केल्याने पद व मान देखील वाढतो. पौष महिन्यात सूर्य व विष्णूची उपासना करणे श्रेष्ठ मानले जाते. असे केल्याने आपले आयुष्य, आरोग्य देखील वाढत असते. तर या मकर संक्रांतीमध्ये बांगड्या का घालाव्यात, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात बांगडी सहसा काचेची असते आणि प्लॅस्टिकच्या बांगड्यासुद्धा बाजारामध्ये मिळतात. लग्नावेळी वधूच्या हातात ज्या बांगड्या घालतात त्यांना वज्रचुडा असे देखील म्हणतात. हा सुद्धा लग्नामध्ये सौभाग्याचा अलंकार म्हणून वापरतात. तो चुडा हिरव्या किंवा पोपटी रंगाचा असतो. काही ठिकाणी तो लाल रंगाचा सुद्धा असतो. स्त्रियांच्या काही रोगांवर काचेच्या बांगड्यांचा चांगला उपयोग होतो. बांगड्या घातल्याने त्यांच्या चेहऱ्यावरती तेज येते. दात दुखणे, रक्तदाब कमी जास्त होणे यावर या बांगड्यांचा अनुकूल परिणाम होतो. याशिवाय बोबडेपणा, तोतरेपणावरही बांगड्यांचा उपयोग होतो. असे मानले जाते की बांगड्या घातल्यामुळे स्त्रिया आकर्षक दिसतात. त्याचप्रमाणे त्या संस्कृत वाटतात व त्यामुळे त्यांची सुंदरता देखील वाढते. बांगडी हा एक अलंकार आहे की ज्यामुळे स्त्रिया सुंदर दिसतात. सध्याच्या काळात मात्र काही महिला बांगड्या घालत नाही. त्यामुळे मोठ्या संख्येने महिलांमध्ये कमजोरी आणि शारीरिक शक्तीचा अभाव दिसून येतोय. लवकर थकवा येऊन गंभीर आजार होत असल्याचे ही समोर येत आहे. पूर्वीच्या काळातील महिलांना अशा समस्या नव्हत्या. पूर्वीच्या महिलांचे खानपान तसेच त्यांचे नियम आणि संयम त्यांच्या निरोगी जीवनासाठी उपयुक्त ठरत होते. महिलांना शक्ती देण्याचे काम हे सोन्या चांदीचे दागिने करायचे. हातांची हाडे मजबूत करण्यास या बांगड्या अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. या बांगड्यांच्या घर्षणामुळे आपल्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा तयार होत असते. पूर्वी महिला दीर्घ आयुष्य जगत होत्या, त्यांचे आयुष्य जास्त होते. धार्मिक मान्यतेनुसार ज्या विवाहित महिला बांगड्या घालतात त्यांच्या पतीचे वय वाढते. बांगड्यांच्या आवाजाने स्त्रियांच्या मनावर शुभ प्रभाव पडतो, म्हणून पूर्वी प्रत्येक स्त्रीच्या हातामध्ये बांगड्या असायच्या. आत्ताच्या परिस्थितीमध्ये बहुतांश महिलांच्या हातात बांगड्या नाहीत. ज्या घरामध्ये बांगड्यांचा आवाज होतो त्या घरातील नकारात्मक ऊर्जाही घराबाहेर फेकली जाते आणि बांगड्यांच्या आवाजाने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ज्या ठिकाणी महिलांच्या हातातील बांगड्यांचा आवाज राहतो त्या ठिकाणी देवी देवतांची विशेष कृपा देखील राहते. अशा घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील राहते. तर या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काळ्या रंगाच्या बांगड्या या चुकूनही घालायच्या नाही, तसेच सफेद रंगाच्या बांगड्या देखील घालायच्या नाही. यावर्षी संक्रांत काळे वस्त्र परिधान करून आलेले आहे, त्यामुळे आपण काळे वस्त्र परिधान करायचे नाही, काळ्या बांगड्या देखील घालायच्या नाही. मग आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या या घालायच्या आहे. त्या पण काचेच्या बांगड्या घातल्या तर अतिउत्तम होईल. काचेच्या बांगड्या घातल्या तर आपले सौभाग्य देखील अबाधित राहते. त्यामुळे तुम्ही या मकर संक्रांतीला काचेच्याच बांगड्या या आवर्जून घालाव्यात. तसेच बांगड्या घालताना बांगड्या घालण्याचे देखील काही नियम आहे. आपण एका हातामध्ये सहा बांगड्या भरल्या असतील तर दुसऱ्या हातामध्ये आपल्याला सात बांगड्या भरायच्या आहे. नेहमी आपण जेव्हा बांगड्या भरत असतो तेव्हा एका हातामध्ये एक बांगडी आपल्याला एक्स्ट्रा भरायची आहे. मग तुम्ही हिरव्या बांगड्या या घालू शकता किंवा तुम्ही लाल रंगाच्या बांगड्या घातल्या तरी पण चालेल.
मग या मकर संक्रांतीच्या दिवशी हिरव्या रंगाच्या तुम्ही एका हातामध्ये सहा आणि दुसऱ्या हातामध्ये सात बांगड्या घातल्या तरी पण चालेल. मग तुम्ही काचेच्या हिरव्या किंवा पोपटी रंगाच्या बांगड्या या भरू शकता. यामुळे माता लक्ष्मी देखील प्रसन्न होत असते. तसेच आपण काळ्या रंगाची साडी ही परिधान करायची नाही. जेव्हा पण मकर संक्रांत असते तेव्हा आपण काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करत असतो. अगदी नवीन बाळाचे जेव्हा पहिले बोरन्हाण असते तेव्हा आपण त्याला देखील काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करत असतो. तर यावर्षी आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र महिलांनी देखील परिधान करायचे नाही आणि छोट्या बाळाला देखील आपण काळ्या रंगाचे कपडे हे घालायचे नाही. मग तुम्ही दुसऱ्या कोणत्या पण रंगाचे कपडे हे परिधान करू शकता. लाल रंगाचे कपडे परिधान केले तरी पण चालेल. लाल रंग हा शुभतेचा प्रतीक आहे. जेव्हा काही एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण लाल रंग परिधान करत असतो. विवाहित महिला तसेच जेव्हा मुलीचे लग्न असते तेव्हा ती देखील लग्नाच्या वेळेस लाल रंगाची साडी ही परिधान करते. मग आपण हा लाल रंग जरूर वापरावा. तसेच तुम्ही नारंगी रंग, जांभळा रंग देखील या मकर संक्रांतीच्या दिवशी परिधान करू शकता. फक्त आपल्याला काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. तसेच आपल्याला सफेद रंगाच्या बांगड्या देखील परिधान करायच्या नाही. मग तुम्ही काचेच्या जर तुम्हाला हिरव्या बांगड्या भरणे शक्य नसेल तर तुम्ही कडे घातले हातामध्ये दोन तरी पण चालेल. मग हिरव्या रंगाचे दोन कडे दोन हातामध्ये घातले तरी पण चालेल. पण आपण दुसऱ्या कोणत्याही रंगाच्या बांगड्या या परिधान करायच्या नाही. एक तर हिरवा रंग नाहीतर लाल रंग हे दोनच रंग आपल्याला परिधान करायचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.